एकवीस दुर्वांचे श्री गणेशाला अर्पण करण्यामागील adhyatmik rahasy. Shri गणेशाला एकवीस दुर्वा वाहणं ही एक अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावशाली उपासना आहे. हे फक्त एक पारंपरिक कर्मकांड नसून यामागे गहन आध्यात्मिक अर्थ, सूक्ष्मदेह शुद्धीकरण आणि मनशुद्धीचा एक वैज्ञानिक मार्ग आहे. या लेखात आपण जाणून घेऊया एकवीस दुर्वांचे रहस्य, त्यांचा प्रत्येकाचा प्रतिकात्मक अर्थ आणि त्यांच्या माध्यमातून साधकाला प्राप्त होणारी अंतर्यात्रा. दुर्वा म्हणजे काय? दुर्वा या शब्दाचा अर्थच आहे दुःखम व्रजती इति दुर्वा. जे दुःख दूर करते ती दुर्वा. ती तृण असूनही अनंत शक्तीची वाहक आहे. ती ज्या प्रकारे कितीही कापली तरी पुन्हा पुन्हा उगम पावते. ती अनंत चेतनेचं प्रतीक आहे. पुनर्जन्म, पुनरुत्थान व अजेयता दर्शवते. गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत? वेदांनुसार दुर्वा ही पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे. गणपती सुद्धा मूलाधार चक्राचा अधिपती असल्यामुळे दुर्वा आणि गणेश यांचा संबंध मूल प्रकृतीशी, प्रकृतीची बीजशक्ती निगडित आहे. एकवीस दुर्वांचे आध्यात्मिक अर्थ. सारांश. दुर्वा क्रमांक, प्रतीक. दुर्वा एक, एकाग्रता, मन एकवट करण्याची सुरुवात. दोन, द्वैत निवृत्ती, मी ते सुख दुःख या पलीकडे जाणे. तीन, त्रिगुण शमन, सत्व, रज, तम यांवर संयम. चार, चतुर्वेद पूजन, ज्ञानप्राप्तीची दिशा. पाच, पंचतत्व साक्षात्कार, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचे संतुलन. षडचक्र जागृती, मूलाधार ते आज्ञाचक्रापर्यंतची ऊर्जा प्रवाह निर्मिती. सात, सप्तधातू शुद्धी, शरीरातील सात धातूंची निर्मळता. आठ, अष्टदिशा रक्षण, संपूर्ण जीवनात रक्षण भाव. नऊ, नवग्रह शांतता, ग्रहदोष निवारण. दहा, दशदिक बंधन निर्मूलन, दहा दिशांमधील निगेटिव्ह ऊर्जा शमवणे. एकादश, रुद्रतत्व प्रबोधन, रुद्रतेज जागवणे. द्वादश, आदित्य तेज जागरण. त्रयोदशी, मृत्युतत्वावर विजय. चतुर्दशी, मनातील भयावर मात. पौर्णिमा, समृद्धी आणि शांतीची प्राप्ती. षोडश संस्कार जागृती, जीवनातील महत्त्वाचे संस्कार जागृत करणे. सतरा, सप्तर्षी स्मरण, ऋषीमार्गाची स्मृती. अठरा, अष्टसिद्धींची प्राप्ती. एकोणवीस, नवविधा भक्तीचा अभ्यास. वीस, विश्वरूप दर्शनाची पात्रता. एकवीस, पूर्ण आत्मसमर्पण, त्वमेव सर्वम भावसंपन्न पूर्ती, आध्यात्मिक प्रभाव. एकवीस दुर्वा अर्पण करताना साधक ज्या प्रकारे जप, ध्यान किंवा मंत्रोच्चार करतो, त्याने ऊर्जा केंद्रांवर सकारात्मक प्रभाव पडतो. विशेषतः हे उपाय मूलाधार ते सहस्रार चक्र शुद्ध करतात. मंत्र: ओम गम गणपतये नमः दुर्वांकुरान समर्पयामी.
या मंत्राने प्रत्येक दुर्वा अर्पण केल्यास ती जणू अंतर्यामाला वाहिलेली श्रद्धा ठरते. दुर्वा फक्त तृण नाही, ती भक्तीचा मूलतत्व मंत्र आहे. एकवीस दुर्वा म्हणजे एकवीस भावस्थिती, एकवीस शरीरातील केंद्रांची शुद्धी आणि एकवीस पायऱ्यांची आत्मोन्नती. जेव्हा श्रद्धा, मंत्र आणि ध्यान यांची त्रिसूत्री या एकवीस दुर्वांमध्ये एकत्र येते, तेव्हा साधकाला श्री गणेशाचा सिद्धिदाता रूपात साक्षात्कार होतो. एकवीस दुर्वा म्हणजे ईश्वराला अर्पण केलेल्या एकवीस मौन प्रार्थना आणि श्री गणेश त्या सर्व प्रार्थनांचा एकाच प्रसादाने उत्तर देतो. विघ्न नाही, विजयी हो.